बघा, एका परीक्षेत साठ टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झालेत तर सत्तर टक्के विद्यार्थी बुद्धिमत्ता चाचणीत उत्तीर्ण झालेत. जर अठ्ठावीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले असतील तर एकूण किती टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेत? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं उत्तीर्ण आणि इथं अनुत्तीर्ण हे दोन शब्द, इथं विषय आणि विषय आहे गणित, दुसरा विषय आहे बुद्धिमत्ता. लक्ष द्या, गणित म्हणते की साठ टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण, अर्थात चाळीस टक्के अनुत्तीर्ण असा त्याचा अर्थ. सत्तर टक्के विद्यार्थी बुद्धिमत्ता चाचणीत उत्तीर्ण तर अनुत्तीर्ण किती हो? अर्थातच तीस टक्के. लक्ष द्या, एकूण अनुत्तीर्ण किती? चाळीस आणि तीस सत्तर टक्के. लक्ष द्या, दोन्ही विषयात दोन्ही विषयात गणित म्हणते की अठ्ठावीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. अनुत्तीर्ण किती आहेत? अठ्ठावीस टक्के. हे सत्तर टक्के, चाळीस टक्के गणितात, तीस टक्के बुद्धिमत्ता चाचणीत अनुत्तीर्ण, अशी दोन्ही विषयांची अनुत्तीर्ण टक्केवारी सत्तर टक्के. म्हणून या सत्तर टक्क्यातून हे दोन्ही विषयात अनुत्तीर्ण असलेले अठ्ठावीस टक्के वजा करा, ही वजाबाकी अठ्ठावीस आणि दोन तीस, तीस आणि चाळीस सत्तर, म्हणजे चाळीस आणि दोन बेचाळीस टक्के विद्यार्थी हे एकूण किती टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेत? त्याचं उत्तर बेचाळीस टक्के. कसं आलं कळालं का? एखाद्या वेळेस व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर बेचाळीस टक्के पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पास नापास, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, बरोबर प्रश्न चुकीचे प्रश्न, अचूक नेम चुकीचे नेम, संकीर्ण प्रश्न ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.